खरं सांगा दादा, आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ खासदार ओमराजे निंबाळकर यांचं स्वागत आहे. म्हणजे आज खरं तर ओमराजेंना विशेष विनंती केली होती की चाकण परिसरात सभा आहे, चाकण परिसरामध्ये स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंची अनुपस्थिती खरं तर इथं जाणवते. त्यावेळी शिवसेनेचा आणखी एक ठाण्या वाघ सोबत असावा यासाठी ओमराजेंना विनंती केली होती. ओमराजे आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानतो. आणि माझे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात हे सगळे आलेत. आणि खरोखर आज खरं तर थोरात साहेब सातत्यानं मला प्रश्न विचारला जात होता, सगळे पत्रकार सारखं विचारत होते की दोन दोन उपमुख्यमंत्री, दोनशे आमदार, मुख्यमंत्री, केंद्रातले मंत्री एवढे सगळे तुम्हाला एकट्याला घेरायला येत आहेत. आज तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं व्यासपीठावर पाहिली आणि बघितलं ही ताकद आहे. आणि ही ताकद पाठीशी उभी राहत असताना आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. गेल्या 5 वर्षात काय काम केलंय आपण सगळ्यांनी पाहिलं. नॅशनल हायवेच्या माध्यमातून 19,500 कोटी रुपयाचे प्रकल्प असतील, इंद्रायणी मेडिसिटी सारखा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.